नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे अठ्ठावन्न रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल लोकल. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.